करून बोलावं की बोलून भजन करावं हे प्रत्येकाने ठरवायचं नाही काय? कारण या ठिकाणी लालबाग राजा प्रतिष्ठानचे अध्यक्ष सन्माननीय सर्वस्वसी सुधीर साळवी साहेब या ठिकाणी आलेले आहेत. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होऊ देत. हा, एकदा खरंच मनापासून या गणरायाच्या चरणी प्रार्थना करतोय की त्यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा तो पांडुरंग पूर्ण करत. कारण दुधाचा अभिषेक करून सत्तेसाठी झगडणारे बरेच जण बघितले, दुधाचा अभिषेक करून सत्तेसाठी झगडणारे बरेच जण बघितले, पण प्रत्येक जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून ज्यांनी न्याय हक्कासाठी ज्यांनी शिवसेना उभारली ते फक्त आणि फक्त माझे शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे दोघंच होऊन गेले. मी मगाशीच म्हणालो की शिवसेना ही फक्त दोघांचीच, एक म्हणजे शिवशंकर भोलेनाथ आणि दुसरी म्हणजे आमच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची. मराठ्यांना एकत्र आणून जर कोणी या मुंबईमध्ये आज आम्ही ताट मानेने आमच्या माता भगिनीने या रस्त्याने चालतायत किंवा तुम्ही आम्ही जे ताट मानेने या मुंबईमध्ये वावरतोय ना, ते फक्त आणि फक्त माझ्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळेच झालेलं आहे. कारण बाळासाहेब जर ठाकरे नसते ना तर 1992 मध्ये तुम्ही आम्ही सगळेजण आमच्या गावाला बोचकी बांधून गेलो असतो, नाही काय? तिवार सत्य आहे, लक्षात घ्या. कारण एका बोटावरती मुंबई नाचवायचं काम आमचे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे करत होते. बस म्हणजे बस, नाही तर आता काय परिस्थिती माहिती आहे तुम्हाला, नाही काय? पक्ष आज या पक्षात, उद्या त्या पक्षात, तुम्ही पक्ष कितीही बदला, पण शेवटी गणपती गेल्यानंतर काय येतं? माळवसा, तेव्हा काय असतं? पितृपक्ष. आणि त्याचं चिन्ह कोणतं? कावळा. हा कावळाच आपल्या नशिबी असतो. तुम्ही पक्ष कितीही बदला, शेवटपर्यंत आपण कधी कोणत्यावरती ठाम राहिलोच नाही हो, नाही काय? कोणती सत्ता, कोणती खुर्ची कधीच आमच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी बोलले नाही. फक्त न्याय द्यायचं काम केलंय बघा. कारण कणखरबाणा एकच राजा शिवबानंतर झाला, कणखरबाणा एकच राजा शिवबानंतर झाला, रक्षण केलं जीवा पाडत, जपला हिंदुत्वाला, जपला हिंदुत्वाला. अशी माझ्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची ख्याती होती, नाही का? तो शिवसेना हा मंदिराचा पाया होता आणि पक्ष मंदिराचं कार्यालय होतं, नाही काय? मात्र महाराष्ट्राचा सच्चा नेता हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे एकच होऊन गेला, एकच होऊन गेला, नाही काय? बुवानी सांगितलंय, जोवर असतील चंद्र सूर्य तारे तोवर नाव असेल हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं. पण उलट करायचं, जोवर या धर्तीवर बाळासाहेब ठाकरे यांचं नाव आहे जोपर्यंत चंद्र सूर्य ताऱ्यांचं अस्तित्व असेल हे 100% स्वभाव आणि आमचे परममित्र आहेत ते. कारण त्यांनी सांगितलंय बघा, पांडुरंगाचा रंग, पांडुरंगाचा रंग ज्याला कळला त्याच्या आयुष्याचं सार्थक झालं. मात्र या ठिकाणी मोहन हे श्रीकृष्णाचा अवतार आणि आज आमच्या जोडीला आणि त्यांच्या आडनाव काय आहे? वारंग. जर वा काढला तर काय राहिला? फक्त रंग. आणि तो रंग ज्याला कळला त्याच्या आयुष्याचा काय झाला मग? पांडुरंगाचा रंग कळला, आयुष्याचं सार्थक झालं. यांचा रंग कळला तर मग काय होणार नाही काय? नाही, पण अतिशय प्रेमळ स्वभाव त्यांचा आहे. वर एक खरं सांगितलंय, ज्याला पांडुरंगाचा रंग कळला त्याच्या आयुष्याचं सार्थक झालं. कारण पुंडलिक आपल्या आई वडिलांना घेऊन मांडीवर बसला होता तेव्हा प्रत्यक्ष पांडुरंगाने त्या ठिकाणी दर्शन दिलं. मात्र पुंडलिक आपला हल्ला नाही बघा, नाही काय? कारण तो आई वडिलांच्या सेवेमध्ये मग्न होता. आणि अशा वेळेस पांडुरंग त्या ठिकाणी आला, मात्र पुंडलिकाने वीट भिरकावली आणि त्या विटेवरती युगे 28 माझा पांडुरंग उभा आहे, नाही काय? आणि पांडुरंगाला प्रत्येकाच्या घरी जाता येत नाही किंवा तुमच्यासारख्या आमच्या गरीब लोकांना पांडुरंगापर्यंत जाता येत नाही. म्हणून पांडुरंगाने प्रत्येकाच्या घरात आई वडील बनवले, तेच आपले विठ्ठल रखुमाई आहेत. जर त्यांची सेवा केली तर आयुष्याचं सोनं झालंय, 100% खरं आहे. एकदा प्रत्येकाने बसलेल्याने आपल्या आई वडिलांसाठी टाळ्या वाजवायच्या आहेत, कारण आई वडिलांची सेवा ज्याने केली ना त्याच्या आयुष्याचं सार्थक झालं. ते कसं? सुखासाठी कोणी उपवास केला, सुखासाठी कोणी उपवास केला, कोणी रोजा ठेवला, कोणी काशीला गेला, कोण आणि कुठे गेला, पण आयुष्यात सगळ्यात सुखी झाला ज्याने आई वडिलांना घरात ठेवलं. लक्षात घ्या, करोडोच्या बंगल्यामध्ये जर ना नवरा बायकोनी जर मुलं राहत असतील तर त्या बंगल्याची किंमत शून्य आहे. जर त्या बंगल्यात आई वडील राहत असतील ना तर करोडोचा बंगला 2 करोडचा झाला, लक्षात घ्या, त्याला किंमत आहे अगदी तुमचं बघा नाही. म्हणून प्रत्येकाने जिच्या उदरात जन्म झाला ती माता आणि जिच्या उदरात अंत होईल ती माती, ह्या वेलांटीचा फरक ज्याला कळला त्याच्या आयुष्याचं सार्थक झालं. पैशाने गरीब असला तरी चालेल, मनाने श्रीमंत राहायला पाहिजे. कारण श्रीमंताच्या घरासमोर काय लिहिलेलं असतं? कुत्र्यापासून सावधान. आणि गरीबाच्या घरावरती काय लिहिलेलं असतं? सुस्वागतम, या बसा, राम राम. नाही काय? हा फरक आहे. आपल्या श्रीकृष्णाने काय सांगितलंय? ना हार पाहिजे ना जीत पाहिजे, ना हार पाहिजे ना जीत पाहिजे. जीवनात यशस्वी होण्यासाठी तुमच्यासारख्या लोकांची साथ पाहिजे, तुमच्यासारख्या लोकांची साथ पाहिजे. कारण कावळा कुणाचं धन चोरत नाही, कावळा कुणाचं धन चोरत नाही आणि कोकिळा कुणाला धन देत नाही. परंतु कोकिळा प्रिय असते कारण तिच्या आवाजामध्ये मधुरता असते, नाही काय? तसा बुवांचा सुद्धा आवाज सुरेख आहे, त्यामुळे चिंता करायची नाही. कारण आपला जन्म झालाय खाटीवर, लग्न झालं पाटावर, शेवटचं कार्य स्मशान घाटावर आणि शेवटपर्यंत लक्ष ह्या नोटांवर, बाकी काय नाही.
ही जी परिस्थिती आहे ना, पैसा जो आहे ना, आता तुम्ही जो मला काय देताय हा पैसा आता उद्या सकाळी गेल्यानंतर बायको खिशातनं काढून घेणार नाही, तो दुसऱ्या दुकानात जाणार, त्याच्यानंतर तो दुकानवाला तिसऱ्याला देणार, तो चंचल आहे. त्याच्यामुळे पैशाच्या मागे धावायचं नाही. पैसा काय नाही, फक्त तुमच्यासारखी चार लोक आहे, वैभव ज्याच्याजवळ आहे ना तो खरा श्रीमंत, एवढंच फक्त मला कळतंय. कारण आयुष्यात प्रेमाने चार जुळलेली माणसं आहेत ती तुमच्यासोबत येणार, बाकी कोण नाही. तुमचं कर्म चांगलं पाहिजे. माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना जाऊन 362 वर्ष पूर्ण झाली, आज सुद्धा या धर्तीवरती नाव आहे ना त्यांचं, नाही काय कोणत्या किल्ल्यावर नाव नाही, पण त्यांचं नाव आहे. आणि या बाप लेकाच्या नावावरती आज राजकारण केलं जातंय, त्यांच्याशिवाय राजकारण होणारच नाही, हे सुद्धा तेवढंच सत्य आहे. आमच्या आई वडिलांनी आमच्या नावावर काय ठेवलंय? हांडो, हांड्यार नाव, कळशेर नाव, बाकी काय आमच्याकडे काय नाही. नाही, माझ्या राजाने काय कमी केलंय मला सांगा. आपलं नाव ज्या दिवशी आपण जातो ना, आता समजा मी घरी गेल्यानंतर किंवा जातेवेळी कुठे काय मला झालं आणि जर मी गेलोय तर ताबडतोब 2 मिनिटात संदेश नाव गायब असणार आणि फोन करून विचारणार, बॉडी आणली का, बॉडी भेटली का, बॉडी उचलली का, इथून चालू होतं. सात बाऱ्याचं तर सोडा, सकाळी पोरगं उठवलं आणि डायरेक्ट ग्रामपंचायतीत बाबाचं नाव कमी कर, माझा चढव, ही परिस्थिती आहे. कारण आई वडील दरवाजापर्यंत, आई वडील दरवाजापर्यंत, बायको गेटपर्यंत, मुलगा या मुलगी अग्नी देईपर्यंत, सगळे सोयरे स्मशानापर्यंत. जातेवेळी फक्त आपल्याला एकटंच जायचं आहे, कर्म तेवढं आपल्यासोबत राहणार. पहिली सटवी यायची हॉस्पिटलमध्ये नाही, घरात यायची, बाळंतपण घरात व्हायची, सटवी यायची, लिहून जायची आपलं कर्म. आता नाही, आता हॉस्पिटलमध्ये जन्मतात लोक आणि त्या हॉस्पिटलमध्ये सटवी घेऊन जागाच नाही. त्याच्यामुळे आता ही सटवी येऊची बंद झाली. आपला कर्म आपणच लिहून जायचं आहे. रूपक चालू करतोय आणि पुढे बोलतोय, कारण बोला सुद्धा टाइम मिळाला पाहिजे. एक तर आम्ही लेट इलो, नाही काय. भीती नामा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, आसमानीच्या सुलतानीला जबाब देती जीवा, सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र देशा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
भीती नावा तुझी उडी कडकडणाऱ्या नावा, आसमानीच्या सुलतानीला जबाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, क्या बात है. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र देशा. जय जय माझा महाराष्ट्र, माझा महाराष्ट्र, माझा महाराष्ट्र. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. कारण मराठ्यांची जात कधी थकणार नाही, शत्रू समोर कधी झुकणार नाही. मराठ्यांची जात कधी थकणार नाही, शत्रू समोर कधी झुकणार नाही. शपथ आहे आम्हाला या लाल मातीची, मरेपर्यंत जय महाराष्ट्र आणि जय शिवराय बोलायला विसरणार नाही. जय शिवराय बोलायला विसरणार नाही. जय शिवराय बोलायला विसरणार नाही. धन्यवाद. रूपककडे वळतोय.
या ठिकाणी आमच्या गावची शान, आमच्या गावचे सन्मान आणि उत्कृष्ट भजनी बुवा आणि आमचे आशीर्वाद रूपी मोठे बंधू म्हणायला हरकत नाही, कैलासवासी श्याम पवार. आताच नवरात्रीमध्ये त्यांचं अकस्मात अटॅक येऊन निधन झालं. वय.
52. खरंच अतिशय आमच्या डिगस गावची शान म्हणजे आमच्या डिगस गावाचे एक धडाडीचं कार्यकर्ता आणि नेतृत्व हरवलेलं आहे आणि ते म्हणजे कैलासवासी श्याम पवार यांच्या स्मरणार्थ त्यांचा भाचा सन्माननीय संजय राऊळ यांच्याकडनं आशीर्वाद रूपी 501 रुपयाचं पारितोषिक मनपूर्वक स्वीकारतोय, आभार मानतोय, धन्यवाद. त्यांच्या पवित्र आत्म्यास चिरशांती लाभो अशी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतोय.
या ठिकाणी सन्माननीय विनोदजी गुरव या ठिकाणी उपस्थित आहेत. मनपूर्वक आभार मानतोय परमेश. त्यांना विनंती करतोय की त्यांनी या ठिकाणी या व्यासपीठावरती खुर्चीचा मान राखायचा आहे. सुंदर ते ध्यान उभे विठेवारी, सुंदर ते ध्यान उभे विठेवारी, सुंदर ते ध्यान उभे विठेवारी, विठेवारी विठेवारी विठेवारी. कर कटेवरी कर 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 कटेवरी, देवोनिया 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 तुळसियार गळा कासे कासे पितांबरा, कासे पितांबरा. क्या बात है. आवडे निरंतर आवडे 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 निरंतर आवडे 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 निरंतर हेची ध्यान हेची ध्यान हेची ध्यान तुळसियार गळा कासे. मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी. कंटिका तू भवानी विराजिता, कंटिका तू भवानी विराजिता.
आवडे आवडे निरंतर आवडे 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 गावडे वडे आवडे आवडे निरंतर हेची जाण हेची जाण हेची जाण कासे पितांबरा गावले माझे सर्व सुख माझे माझे सुख माझे माझे सुख सगमा सगमा मा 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 ध ध ध ध ध नी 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 दा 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 नी दा नी दा मा दा मा ग सा नी ध ध ध ध सा ध आ आ आ कृष्ण माझी माता कृष्ण माझा पिता कृष्ण माझी माता कृष्ण माझा पिता कृष्ण माझी माता कृष्ण माझा पिता पैन म्हणून तू तुलता कृष्ण माझा माझा कृष्ण माझी माता माझा पिता. तुका म्हणे माझे सर्व सुख पाहिन श्रीमुख पाहिन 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 श्रीमुख आवडीन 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 तुझे गया कासे कासे पीतांबरा आवडे रंग आवडे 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 रंग आवडे रंग हेची जाण हेची जाण हेची जाण कासे पितांबरा कासे पीतांबर गाजे पीतांबर.